लाडकी बहीण योजनेविरोधात उच्च न्यायालयात दाखल करण्यात आलेली याचिका कोर्टानं फेटाळून लावली आहे. त्यामुळे राज्य सरकारला मोठा दिलासा मिळालाय. तसंच शेख हसीना यांना त्यांच्या देशातनं पळ काढावा लागला असून त्यांनी भारतात आश्रय घेतलाय. यासोबतच मनसेकडनं आगामी विधानसभा निवडणुकीसाठी 2 उमेदवारांची नावं जाहीर करण्यात आलेली आहेत. तर आजपासनं भारताचा वंडर बॉय नीरज चोप्रा हा त्याच्या ऑलिम्पिकमधल्या अभियानाला सुरुवात करणार आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 6 ऑगस्ट, वार मंगळवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे सरकारच्या योजनेची. आगामी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर राज्य सरकारकडनं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जाहीर करण्यात आली. मात्र या योजनेवर सरकार करत असलेल्या खर्चाचा मुद्दा उपस्थित करत या विरोधात उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आलेली आहे. अखेर या योजनेच्या पार्श्वभूमीवर मुंबई उच्च न्यायालयाकडनं राज्य सरकारला मोठा दिलासाही देण्यात आलेला आहे. कोर्टानं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही महिलांसाठी कल्याणकारक असून अशा प्रकारची योजना राबवणं हा सरकारचा धोरणात्मक निर्णय असल्याचं मत व्यक्त केलंय. इतकंच नाही तर या योजनेसाठी अर्थसंकल्पात निधीची तरतूद करण्यात आलेली आहे. त्यामुळे न्यायालयाला यात हस्तक्षेप करता येणार नाही असं स्पष्ट करण्यात आलेलं आहे. ॲडव्होकेट ओवेस पेचकर यांच्यामार्फत मुंबई उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल करण्यात आली होती. या योजनेमुळे सरकारी तिजोरीवर भार पडणार असून करदात्यांच्या पैशाचा अपव्यय होणार असल्याचा दावा याचिकाकर्त्यांनी केला होता. तसंच ही योजना रद्द करण्यात यावी अशी मागणी सुद्धा याचिकाकर्त्यांनी केली होती. मात्र कोर्टानं ही याचिका फेटाळून लावली आहे आणि त्यामुळे लवकरच या योजनेचा पहिला हप्ता हा लाभार्थी महिलांच्या खात्यात येणार आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे वक्फ बोर्ड दुरुस्ती विधेयकासंबंधीची. यावरनं सध्या देशातलं राजकारण चांगलंच तापलेलं आहे. वक्फ मंडळाच्या ताब्यातल्या मालमत्तांची पारदर्शक माहिती मिळणं तसंच वक्फ मंडळाच्या प्रशासकीय व्यवस्थेमध्ये सुद्धा महिलांचा समावेश बंधनकारक करणं या तरतुदी असलेलं वक्फ बोर्ड दुरुस्ती विधेयक आणण्याच्या सरकारच्या निर्णयामुळे सत्ताधारी आणि विरोधी पक्षांमध्ये राजकारण सुरू आहे. 1995च्या वक्फ कायद्यातल्या या प्रस्तावित बदलांना समाजवादी पक्षानं तसंच मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डाकडनं विरोध होतोय. तर भाजपनं हे विधेयक पारदर्शकतेसाठी महत्त्वाचं असल्याचं म्हटलंय. केंद्र सरकारनं 1995व्या वक्फ मंडळ कायद्यामध्ये बदलाची घोषणा केली आहे. तसंच यासाठीच्या दुरुस्ती विधेयकाच्या मसुद्याला केंद्रीय मंत्रिमंडळानं मंजुरी दिल्यानंतर संसदेच्या पावसाळी अधिवेशनामध्ये हे विधेयक आणण्याचा सरकारचा मानस आहे. येत्या काही महिन्यात होणाऱ्या हरियाणा, झारखंड व महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका आणि त्याआधी उत्तर प्रदेशातल्या विधानसभेच्या पोटनिवडणुकांची सुरू असलेली प्रक्रिया या पार्श्वभूमीवर वक्फ बोर्ड दुरुस्ती विधेयकाचा मुद्दा चर्चेत आलेला आहे.
पॉडकास्टची तिसरी बातमी आहे बांगलादेश संबंधीची. इथल्या उग्र आरक्षण विरोधी आंदोलनामुळे बांगलादेशच्या पंतप्रधान पदाचा राजीनामा देऊन शेख हसीना यांना देश सोडून पळ काढावा लागलाय. शेख हसीना आणि त्यांच्या कुटुंबातील सदस्य असलेलं विमान राजधानी दिल्लीलगतच्या गाझियाबादच्या हिंडन हवाई तळावर उतरलंय. त्यामुळे हसीना यांना 49 वर्षांनंतर पुन्हा भारतात आश्रय घेणं भाग पडलंय. या सर्व घडामोडींचा भारतावर परिणाम काय होईल, बांगलादेशात नेमकं काय चाललंय, याबद्दल सविस्तर माहिती दिली आहे आंतरराष्ट्रीय घडामोडींचे अभ्यासक शैलेंद्र देवळाणकर यांनी. चला ऐकूयात.
भारताच्या दृष्टिकोनातून विचार केला तर निश्चितच चिंतेची बाब आहे. याचं कारण असं आहे की 1971च्या आठवणी आपल्याकडे आहे. ज्या ज्या वेळेला बांगलादेशमध्ये किंवा भारताच्या शेजारी देशांमध्ये अशा प्रकारची अस्थिरता निर्माण होते त्या त्या वेळेला त्याचे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष परिणाम हे भारताच्या अंतर्गत सुरक्षेवरती होत असतात आणि ते आपण यापूर्वी देखील अनुभवलेलं आहे. दुसरं म्हणजे शेख हसीनांचं सरकार ते 2009 पासनं त्या सातत्याने पंतप्रधान आहेत आणि ते इंडिया फ्रेंडली गव्हर्नमेंट म्हणून ओळखलं जातं. कारण यापूर्वी त्या खालिदा जिया होत्या आणि त्यांचं बांगलादेश नॅशनल पार्टीचं त्यांचं जे गव्हर्नमेंट होतं त्यांनी पूर्णपणे भारत विरोधी भूमिका घेतली होती आणि त्या काळामध्ये बांगलादेशमध्ये इस्लामिक कट्टरतावाद हा वाढीला लागलेला होता. त्या मानाने ह्या सगळ्या गोष्टींवरती नियंत्रण ठेवण्यामध्ये शेख हसीना यांना यश प्राप्त झालेलं होतं. त्यामुळे भारताच्या दृष्टिकोनातून हा निश्चितच एक सेटबॅक आहे असं आपल्याला म्हणता येईल. परंतु या बाबतीमध्ये लक्षात घेणं गरजेचं आहे की शेख हसीना ह्या राजीनामा देतील किंवा त्यांचं सरकार कोसळेल अशा प्रकारची परिस्थिती गेल्या आठवड्याभरापासून निश्चितपणे तयार झालेली होती. कारण जवळपास 1 कोटी लोक त्यांच्या विरोधामध्ये रस्त्यावरती उतरलेले होते आणि त्यांचा तो सगळ्यात मोठा सपोर्ट सिस्टम होता ती म्हणजे तिथली मिलिटरी, तिथलं लष्कर. आणि ह्या लष्कराने देखील यावेळेला शेख हसीना यांच्या विरोधामध्ये भूमिका घ्यायला सुरुवात केलेली होती. त्यांनी सांगितलं की आम्ही लोकांच्या बरोबर आहोत आणि आम्ही आता लोकांवरती गोळीबार करणार नाही, सर्वसामान्य लोकांवरती आम्ही गोळीबार करणार नाही, अशा प्रकारची भूमिका त्यांनी घेतलेली होती. किंबहुना अनेक निवृत्त लष्करी अधिकारी हे लोकांना या मध्ये सहभागी झालेले होते. आणि जानेवारीमध्ये ज्या वेळेला त्यांनी पंतप्रधान पदांची चौथ्यांदा शपथ घेतली तेव्हापासून आपण असं पाहतो की पहिल्यांदा भारत छोडो आंदोलन असेल, त्यानंतर 19 जुलैला सुरू झालेलं कोटा आंदोलन म्हणजे त्यांच्या गव्हर्नमेंट सर्व्हिसेसमध्ये 30% रिझर्वेशनचा जो मुद्दा आलेला होता तो असेल, आणि आताचं जे आंदोलन आहे हे प्रामुख्याने त्यांची जी चळवळ आहे त्याला नॉन कॉपरेशन मुवमेंट असं म्हणतात. ही नॉन कॉपरेशन मुवमेंट त्यांनी सुरू केलेली होती. आणि मुख्य म्हणजे खालिदा जिया शेख हसीना यांचं जे चुकलेलं होतं ते म्हणजे त्यांनी सर्वसामान्य जनतेवरती गोळीबाराचे आदेश दिलेले होते. त्यांना त्यांनी दहशतवादी म्हटलेलं होतं, त्यांना त्यांनी रजाकार म्हणून संबोधलेलं होतं. आणि या सगळ्या गोष्टींमुळे त्यांच्या विरुद्धमधला असंतोष हा वाढत गेला आणि शेवटी त्याची परिणिती आता त्यांचं सरकार कोसळल्या झाली असं आपल्याला म्हणता येईल.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे राजकारणाची. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरेंनी आगामी विधानसभा निवडणुका स्वबळावर लढवण्याचा निर्णय घेतलाय. इतकंच नाही तर मनसेकडनं 2 उमेदवारांची नावं सुद्धा जाहीर करत आघाडी घेण्यात आलेली आहे. मनसेनं शिवडीमधनं बाळा नांदगावकर यांना तर पंढरपूरमधनं दिलीप धोत्रे यांना संधी देण्याचा निर्णय घेतलेला आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये मनसेनं आपली शक्ती महायुतीच्या पाठीशी उभी केली होती, पण आता विधानसभा पक्ष एकट्यानं लढणार असून 225 ते 250 उमेदवार विधानसभेसाठी उभे केले जाणार असल्याचं राज ठाकरे यांनी स्पष्ट केलंय. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे बँकेसंबंधीची. स्टेट बँक ऑफ इंडिया या बँकेत खातं असणाऱ्या करोडो लोकांसाठी सरकारनं एक अलर्ट जारी केलाय. देशातली सगळ्यात मोठी सरकारी बँक SBIचे ग्राहक सध्या फसवणुकीचा सामना करतायत. याबाबत सरकारनं एक सूचना जारी केली आहे, ज्यामध्ये SBIच्या नावानं आलेल्या कोणत्याही फेक मेसेजेसबाबत सावधगिरी बाळगा असं सांगण्यात आलेलं आहे. गेल्या काही दिवसांपासून रिवॉर्ड पॉइंट्सच्या नावाखाली SBI खातेधारकांची फसवणूक होतीये. लोकांना ईमेल्स आणि मेसेजेसद्वारे रिवॉर्ड पॉइंट्सचं आमिष दाखवलं जात असून सोशल मीडियावर फिरणाऱ्या फसव्या मेसेजेसद्वारे सायबर फसवणूक करून पैसे उकळले जात आहेत. यावर SBIनं असे मेसेजेस चुकीचे असून SBI कधीही आपल्या ग्राहकांना SMS किंवा व्हॉट्सॲपद्वारे कोणतीही लिंक पाठवत नसल्याचं स्पष्ट केलंय. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा जगतातली. टोकियो ऑलिम्पिकमध्ये भालाफेक जिंकलेल्या सुवर्ण पदकाचा पॅरिसमध्ये बचाव करण्यासाठी भारताचा वंडर बॉय नीरज चोप्रा सज्ज झालाय. आजपासनं तो आपल्या अभियानाला सुरुवात करणार आहे. ऑलिम्पिक स्पर्धेचा आजचा दिवस कसा असेल जाणून घेऊयात प्रणालीकडनं.
पॅरिस ऑलिम्पिकमध्ये सोमवारचा दिवस खरं तर भारतासाठी महत्त्वाचा आहे. गेल्या काही दिवसांपासून भारताच्या खेळाडूंनी अगदी थोडक्यात मेडल्स गमावलेत. त्यामुळे आता उर्वरित खेळांमध्ये तरी भारताला मेडल्सच्या आशा आहेत. भारताची सर्वात मोठी आशा गोल्डन बॉय नीरज चोप्रावर आहे. नीरज आणि किशोर जेना आज भालेफेकीचे क्वालिफायर्स खेळण्यासाठी मैदानात उतरणार आहेत. नीरज समोर यंदा त्याचं गोल्ड मेडल राखण्याचं आव्हान असणार आहे. तर भारताला नीरज बरोबरच किशोर जेनाकडूनही मोठ्या अपेक्षा आहेत. याशिवाय आजच हॉकीची सेमीफायनलही रंगणार आहे. भारत आणि जर्मनी हे दोन संघ सेमीफायनलमध्ये आमनेसामने असणार आहे. या दोन संघातच टोकियो ऑलिम्पिकमध्ये ब्रॉन्झ मेडलचा सामना झाला होता, ज्यात भारतीय संघानं विजय मिळवला होता. आता आज जो सामना होणार आहे त्यात विजय मिळवणारा संघ मेडल तर पक्क करणारच आहे, पण त्याचबरोबर गोल्ड मेडलच्या मॅचसाठी खेळणार आहे. याशिवाय कुस्तीमध्ये आज विनेश फोगट रिंगणात उतरणार आहे. त्याचबरोबर महिलांच्या 400 मीटर रेपेचेसचा राऊंडही आज होईल, ज्यात किरण पहल सहभागी होणार आहे. टेबल टेनिसमध्येही पुरुषांच्या सांघिक प्रकारात भारताचा संघ खेळताना दिसणार आहे. एकूण आज सर्वाधिक लक्ष हे भारताच्या हॉकी संघावरच राहील, पण त्याचबरोबर इतरही भारतीय खेळाडू आज कशी कामगिरी करतात याकडे सर्वांचं लक्ष असणार आहे.
पॉडकास्टची शेवटची बातमी आहे समाजवादी पक्षाच्या खासदार आणि अभिनेत्री जया बच्चन यांची. राज्यसभेत सभापती जगदीप धनखड यांना पुन्हा जया बच्चन यांच्या नाराजीचा सामना करावा लागलाय. प्रश्नोत्तराच्या तासात सभापती जगदीप धनखड यांनी जया अमिताभ बच्चन असं नाव घेतलं. यावर खासदार जया बच्चन यांनी हरकत घेतली. महिलेच्या नावासोबत पतीचं नाव घेण्याची काय गरज, असा सवाल करत अमिताभ बच्चन यांचा मला अभिमान आहे, ते एक महान कलावंत आहेत, परंतु महिलेला सुद्धा स्वतंत्र व्यक्तिमत्व आहे. यापूर्वी सुद्धा मी यावर हरकत घेतली होती. या प्रकारचा ड्रामा आता सुरू झालेला आहे, यापूर्वी असं होत नव्हतं, असंही जया बच्चन यांनी सभागृहाच्या निदर्शनास आणून दिलंय. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांनाही रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Rohit Kanse. वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲपवर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲपवर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.